की ही इलेक्शन बँकेची आहे आणि शंकरराव पाटील शिंगणापूरकर असतील किंवा त्यांच्या तत्कालीन सहकार्याने या विभागामध्ये बहुजन समाजाचं काहीतरी एक आर्थिक हित किंवा एखादं एक व्हावं, उन्नती व्हावी या दृष्टिकोनातून ज्या उद्देशाने ही बँक स्थापन केली, त्या बँकेच्या इलेक्शनमध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे आरोप प्रत्यारोपाच्या फैरी तुमच्या आमच्या सगळ्यांच्या समोर यायला लागल्या. त्याच्यामध्ये प्रामुख्यानं साहेबांनी जसं सांगितलं की जिल्हा परिषदेच्या माध्यमातून किंवा काही इच्छुकांचे आरोप प्रत्यारोप किंवा जे यांनी वकील नेमले आणि चेअरमन साहेबांनी यांच्या पद्धतीनं चालेल. आमची त्यांनी काय समर्थन केलं तर नोकर भरती केली म्हणून काय झालं, त्या संस्थेत केली नाही काय, त्या संस्थेत केली नाही काय. बँक ही आर्थिक स्वायत्त संस्था आहे आणि इथं लोकांच्या आर्थिक रुपया पोपाड्याचे एक टेलर आहे की त्यांनी मला मधुदादा MS Patil साहेब आहेत तिथं की जे मॅनेजर म्हणून त्यांनी काम केले काका, त्यांनी मला सांगितलं की ते टेलर पूर्वी 2 रुपये 3 रुपये जरी साठले दिवसभराच्या शिलाईचे तर ते पैसे सेव्हिंग अकाउंटला आणून भरायचे आणि अशी ज्यावेळी ते म्हणजे या ह्याच्यातून की निघून गेले त्यावेळी 75,000 रुपये त्यांचे साठले. म्हणजे बँकेकडे बघायचा हेतू तुमच्या आर्थिक स्वायत्त संस्था म्हणून असला पाहिजे किंवा सभासदाचं हित डोळ्यासमोर ठेवून हे काम केलं गेलं पाहिजे. परंतु वकिली करणाऱ्यांचे अपात्र उमेदवारांची भूमिका काय आहे हे तुम्ही आम्ही सगळ्यांनी यापूर्वी ऐकले. त्यांना माझी एवढीच विनंती आहे की या प्रचारादरम्यान मी चेअरमन साहेबांना काय विचारलं की बाबा साहेब तुम्ही शेवटच्या मिटिंगमध्ये 70-78 लाखाची फर्निचर खरेदी का केली, कुठं केली, तर भाड्याच्या जागेमध्ये केली. मी जागेचा बाजारभाव तिथल्या मॅनेजरना किंवा तिथं जाऊन चौकशी केली तर किमान 2 शाखा तर बीबी पाटील सर स्वमालकीच्या झाल्या असत्या. तिथं हिने 78 लाखाचं फर्निचर केलं. <clears throat> त्यांना मी प्रश्न विचारला, नोकर भरती 26, संचालक 21, भरती 26 लोकांची, वरचे 6 लोक 15 गुणिले 6, म्हणजे गेल्या 5-7 वर्षात 4 खोके आणि चेअरमन एकदम ओके. ही जी प्रवृत्ती आहे त्या प्रवृत्तीला विरोध आणि सर्वसामान्य लोकांचे ज्या ठेवी आहेत याचं संरक्षण करण्यासाठी कुणीतरी विरोध केला पाहिजे ह्या भूमिकेतून प्रामाणिकपणे आम्ही त्या ठिकाणी काम केलेलं आहे. हे करत असताना जिल्हा परिषदचे आरोप प्रत्यारोप होत आहेत. तुम्ही सगळ्यांनी रसिका पाटलांच्या माध्यमातून काय काम झाले, काय चालू आहे हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे किंवा येणाऱ्या काळात तुम्ही सगळी न्याय द्याल, त्यावेळच्या इलेक्शनमध्ये जे काय घडेल ते त्यावेळी घडेल. पण बँकेवर बोलायचं सोडून हे वैयक्तिक लेवलला ज्या पद्धतीनं बोलत आहे चेअरमन साहेब, तुमच्या अजून बऱ्याच गोष्टी आहेत की ज्या मी बोललेलो नाही. जसं आता साहेबांनी सांगितलं, मला इतर सगळी ज्येष्ठ आहेत, म्हणजे पाडली म्हटलं तर सहकाराच्या बाबतीत बोलण्या इतका एवढा मोठा मी माणूस नाही, कारण आमचे भाऊसाहेब दादा असतील किंवा तुमच्या संस्थेचं डिव्हिडंडचे जे प्रकार बघितले तर अंगावर काटा येण्यासारखा एवढं सभासद ही त्या ठिकाणी जपलं जातं. अशा ठिकाणी बोलण्यासारखं मी मोठा नाही, परंतु एक उदाहरण देतो. अशी कुठली संस्था आहे का या विभागामध्ये काका, तुम्ही पण एका बँकेत बरेच वर्ष काम करताय की चेअरमन बँकेच्या कामानिमित्त बाहेरगावी जाणार आहे, खर्चासाठी 35,000 रुपये द्या, लेखी पत्र देतात का सांगा.
या चेअरमन साहेबांनी 35,000चं लेखी पत्र देऊन 35,000 रोख उचलून त्याचे व्हाउचर सहित पुरावे माझ्याकडे आहेत. मी आजपर्यंत आरोप करतोय, त्यावरती एका शब्दाने बोलत नाही. त्यांना मी फर्निचरवर बोलतोय, नोकर भरतीवर बोलतोय, त्यांच्या कामकाजावर बोलतोय. ते सांगतात की 117 कोटीची कर्ज वाटली. 117 कोटी बँकेचं आपल्याला असणारं व्याज जर कॅल्क्युलेट केलं तर किमान 14 ते 15 कोटी रुपये जे याचे व्याजाच्या रूपात किंवा इतर उत्पन्नात मिळतात. परंतु 15 कोटीतले जे व्याज आपण अहवाल सारात व्याज 9 कोटी रुपये जरी गेले ठेवीवरचं तर 6 ते 7 कोटीचा नफा व्हायला पाहिजे. याचा नफा हे अभिमानानं सांगतात की 3 कोटी 76 लाख वगैरे आहे. मग वरचे 2 कोटी कुठे गेले? काका, मला या ठिकाणी सांगायचं आहे, या चेअरमनना की नाही फर्निचर खरेदीचा लय मोठा इंटरेस्ट आहे. जिथं जाईल तिथं फर्निचर. कळे शाखेत शाखा बांधकाम 17 लाख, फर्निचर 28-29 लाख. बुडतेली, सॉरी, कळे नव्हे, बाजार, सॉरी, असो बोलले शाखा, कळे शाखा बुडत्या आयुष्यात घेतलं, वरती त्यांचा व्यवसाय, ते शाखा 4-5 फूट पाणी आहे. मग बीडशेडला शाखा, बीडशेडची शाखा बाजार भावापेक्षा तिप्पट किमतीने साहेब खरेदी केली. हे जे मी आरोप करतोय ह्यावरती अजिबात बोलत नाही. वकील नेमून उमेदवारांना बोलायला होतात की अमर पाटील असं करतोय, तसं करतोय. ज्या त्यावेळी बघूया ना, कधी पण त्यावेळी तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद तुम्ही न्याय द्याल ना. मी जर चुकलो असेल तर तुम्ही न्याय द्या. आम्हाला या अंगठी या चिन्हाला मतदान करून भरघोस मताने निवडून द्यावं अशी विनंती करतो. आणि येणाऱ्या काळात मी एवढंच सांगतो की आज मतं मागायच्या पद्धतीने तुमच्या दारात आलोय. जर बँकेच्या कारभाराबाबतीत हे संचालक मंडळ किंवा कोण चुकलं तर तुम्ही सगळ्यांनी कुठेही रस्त्यात अडवावं अशी विनंती करतो आणि परत एकदा अंगठीला मतदान विजयी करावं विनंती करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.